ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महाराष्ट्रातील विशाळगडाचा मुद्दा पोहोचला थेट लोकसभेत. शिवसेना खासदार धैर्यशील माने यांनी केली थेट मागणी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील विशाळगड अतिक्रमण प्रकरणाचा विषय थेट देशाच्या लोकसभेत शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी उपस्थित करत महाराष्ट्रातील इतर गडकोट किल्ल्यांच्या अवस्थेबद्दलही त्यांनी थेट आक्रमकपणे आपली भूमिका मांडलेली आहे. काय म्हणाले शिवसेना खासदार धैर्यशील माने?
गड किल्ले हे महाराष्ट्राचं सौंदर्य आहे, महाराष्ट्राचं भूषण आहे. शिवछत्रपतींच्या गड किल्ल्यांवर अतिक्रमण वाढत आहेत. माझ्या जिल्ह्यामध्ये विशाळगडावर अतिक्रमण झालं, त्याच्यावर या ठिकाणी उद्रेक निर्माण झाला. मला आपल्याला विनंती करायची आहे, एएसआयचं याच्यावर मॉनिटरिंग झालं पाहिजे. एकाही गडकिल्ल्यावर अतिक्रमण होता कामा नये आणि झालेली अतिक्रमण निघाली पाहिजेत. याच्यासाठी केंद्र सरकारनं या ठिकाणी लक्ष घालावं आणि महाराष्ट्राच्या विकासाला यापूर्वीही नरेंद्र मोदी सरकारने बळ दिलंय, या पुढच्या काळामध्येही एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रामधलं सरकार हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतंय आणि याच्या पुढच्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रनिर्मितीच्या काळामध्ये महाराष्ट्राचं योगदान तसंच राहील. एवढ्या शब्दांसह मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मानेजी.
महाराष्ट्रातील गड किल्ल्यांवर असणाऱ्या अतिक्रमणाचा विषय गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत असतो. मात्र विशाळगडावरील अतिक्रमणाच्या विषयानंतर यात आक्रमक पवित्रा घेत शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी हा मुद्दा थेट लोकसभेत उपस्थित करत आक्रमकपणे मागणी केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.